भगवान महावीर जयंतीनिमित्त पुणे शहरात निघालेल्या वरघोडाचे आदिनाथ स्थानकात भव्य स्वागत. श्री जैन सामुदायिक उत्सव समितीच्या वतीने तीर्थकर भगवान महावीर स्वामीजींच्या दोन हजार सहाशे चोवीसाव्या जन्मकल्याणक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने वरघोडा सकाळी साडेसात वाजता गुरुवार पेठेतील श्री गोडीजी पार्श्वनाथ जैन मंदिर येथून भगवान महावीर यांचा जयघोष करीत सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवित जैन बंधू भगिनी उत्साहाने या शोभायात्रेत सहभागी झाले होते. युवकांचा सहभाग मोठ्या संख्येने होता. शोभायात्रेत पुण्यातील विविध भागांमधून रथ सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे महिला मंडळांचाही सहभाग होता. पुणे शहरातील चारही संप्रदायाचा जैन समाजाचा प्रमुख वरघोडा गुरुवार पेठ येथून दरवर्षी निघतो. गेल्या तीन वर्षांपासून वरघोडा समापन आदिनाथ सोसायटी येथील श्री आदिनाथ स्थानक जैन भवन या ठिकाणी होत असते. आदिनाथ सोसायटी येथे वरघोडाचे अत्यंत उत्साहाने स्वागत केले जाते. आदिनाथ सोसायटीमधील आदिनाथ स्थानक भवन, आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट, आदिनाथ गृहरचना संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून वरघोडाचे स्वागत उत्स्फूर्तपणे केले जाते. सर्व भाविकांच्या स्वामी वात्सल्य गौतम प्रसादीची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. हा कार्यक्रम संपन्न होत असताना निरनिराळ्या मंडळांना कार्यक्रमात पारितोषिके दिली जातात. कार्यक्रमासाठी आदिनाथ सोसायटीमध्ये खास आदिनाथ सोसायटी उत्सव समिती स्थापन करण्यात आली आहे. अध्यक्षपदी विपुलभाई शहा यांच्या निवडीची घोषणा आदिनाथ स्थानकवासी जैन संघाचे अध्यक्ष अनिल नहार प्रसारमाध्यमांना दिली आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आदिनाथ टेम्पल ट्रस्टचे अध्यक्ष विपुलभाई शहा, आदिनाथ स्थानक भवनचे अध्यक्ष अनिल नहार, आदिनाथ गृहरचना संस्थेचे अध्यक्ष नरेंद्रभाई छाजेड, विजयजी नवलाखा, सचिनजी टाटिया, प्रवीणजी सोळंकी, वैभवजी संघवी, संजय सांकला, भरत चेंगडिया यांच्यासह अनेक मान्यवरांनी यात सहभाग नोंदवला. Jain social group market yard यांच्या वतीने जेवण वितरण व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमासाठी स्पॉन्सर होते अनिलजी नहार, मदनलालजी बलदोटा, विपुलभाई शहा, प्रवीणभाई सोळंकी, इदरजी छाजेड, सचिनजी टाटिया, लक्ष्मीकांतजी खाबिया, प्रवीणजी चोरबेले, अनिलजी भन्साळी, संजयजी चोरडिया, राजश्रीजी पारख, राजेशजी नहार, देवेंद्रजी शिंगवी, प्रदीपजी ललवाणी, जितेंद्रजी बंब, जितेश चोपडा, विजयजी भंडारी, ललितजी जैन, सुखराजजी बाफना यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात मदत केली.
आदिनाथ सोसायटीतर्फे सर्वांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. पुणे शहरातून चार संप्रदायाचा गोडीजी पार्श्वनाथ येथून जो वरघोडा येतो त्याचं समापन आदिनाथ सोसायटीमध्ये होतं. आदिनाथ सोसायटीतील सर्व नागरिक अत्यंत उत्साहाने त्यांचं स्वागत सन्मान करण्यासाठी उत्सुक असतात. गेले तीन वर्ष ही प्रथा परंपरा चाललेली आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्वांना या ठिकाणी आम्ही स्वामी वात्सल्य गौतम प्रसादीची व्यवस्था केलेली आहे. वरगुडातील प्रत्येक सदस्य या ठिकाणी त्याचा लाभ घेतात. या ठिकाणी जे आर एफ कार्ड ज्याचं मूल्य नऊशे रुपये असतं, आज महावीर जन्म कल्याणक निमित्त ते फ्री ऑफ चार्ज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसंच नेत्रचिकित्सा शिबिर पण या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. मोफत नेत्रचिकित्सा शिबिरच्या माध्यमातून अनेक ज्यांना ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांचे या ठिकाणी मोफत उपचार केले जात आहेत.
महावीर जन्म कल्याणकचा जो वरघोडा आहे तो आपला गोडीजीपासून निघून आदिनाथमध्ये त्याचा समापन होतो आहे आणि आदिनाथ सोसायटीच्या संपूर्ण चारशे फ्लॅटचे मेंबर्स त्याचं स्वागत करत आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं आपलं स्वामी वत्सल आणि गौतम प्रसादीचा आम्हाला जे लाभ दिला त्याबद्दल धन्यवाद.
श्री आदिनाथ सहकारी गृहरचना संस्था मर्यादित संस्थेतर्फे तसेच आदिनाथ स्थानक भवन व आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट या तिन्ही संस्थेच्या तर्फे आज इथे जो महावीर जन्म कल्याणक महोत्सवचा जो वरघोडा निघणार आहे त्याची समाप्ती इथे होणार आहे आणि त्याबद्दल सर्वांचं आदिनाथ सोसायटीतर्फे खूप खूप स्वागत आणि सगळ्यांचं आल्याबद्दल धन्यवाद.
सभी को महावीर जन्म कल्याणक की हार्दिक शुभकामना. ये अभी ये तीसरा साल है, यहाँ पे हम आदिनाथ स्थानक और आदिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट मिला के यहाँ पे लगभग दो ढाई हज़ार लोगों के जो यहाँ पे जो रथ यात्रा का समापन होता है उनकी भोजन की, गौतम प्रसाद की, स्वामी वत्सल्य की व्यवस्था यहाँ पे करते हैं. ये हमारा तीसरा साल है. यहाँ पे हमको जय सभी आदिनाथ सोसाइटी का भरोसा और बहुत यहाँ पे सबकी मदद मिलती है, मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ.
जैन सोशल ग्रुप पुणे मिडटाऊनतर्फे आणि त्यांच्यातर्फे यावर्षी आम्ही I donations आणि आय चेकअपचा प्रोग्राम ठेवला आहे, तर सगळ्यांनी त्यात लाभ घ्यावा ही विनंती.
बहुत जगह पे अलग अलग प्रोग्राम भी चल रहे हैं कि जहाँ पे सोशल वर्क की एक्टिविटी भी हो रही है. साथ में श्री महावीर स्वामी जी भगवान का जो संदेश है, विश्वव्यापी संदेश, शांति का संदेश, वो भी हम लोग लोगों तक पहुंचाने की कोशिश कर रहे हैं. तो आपसे आवेदन है कि आप ज़रूर ज़रूर इस प्रोग्राम में जुड़िए. धन्यवाद.
हर साल ये आप आदिनाथ सोसाइटी के प्रांगण में जो भोजन की व्यवस्था होती है वो हमारा मार्केट ग्रुप की सभी सदस्य मिलके उसको जिम्मेदारी उठाते हैं और हमारा बेसिक मोटो ये इसमें फूड फूड का वेस्टेज नहीं हो, ये हम ज़्यादा में ज़्यादा प्रमोट करते हैं और कुछ नहीं. सभी को फिर से एक बार शुभकामनाएं, धन्यवाद.
आज श्री महावीर जन्म कल्याणक बहुत ही धूमधाम से मनाया जा रहा है.
श्री गोड़ी पार्श्वनाथ से निकला हुआ वरघोड़ा आदिनाथ सोसाइटी में समापन होने जा रहा है। आदिनाथ सोसाइटी सहकारी गृह गृह रचना संस्था मर्यादित की तरफ से आप सभी का बहुत बहुत स्वागत। आप आपका स्वागत करना ये हमारे लिए बहुत बड़ा पुण्य अवसर है। इस ये अवसर आदिनाथ सोसाइटी को मिल रहा है तो आदिनाथ वासों की तरफ से आप सभी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ। और आप सभी की व्यवस्था यहाँ पे बहुत अच्छी तरह से की रही है। श्री आदिनाथ स्थानक संघ, श्री जैन मंदिर ट्रस्ट और पूरा आदिनाथ सोसाइटी आपके स्वागत के लिए आतुर है। धन्यवाद।
महावीर जन्म कल्याणक की बहुत बहुत बधाई और आप सभी यहाँ पधारे हमारे आदिनाथ सोसाइटी में, ये हमारा अहोभाग्य है, हमें ये कार्य करने का अवसर मिला, इसके लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।
महावीर जन्म कल्याण की आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं। ये उत्सव बड़े जोरों शोरों से आदिनाथ में मनाया जा रहा है। इसके जो भी प्रयास करें उन सभी को बहुत बहुत अभिनंदन और अनुमोदन है।
आज महावीर जन्म कल्याण उत्सवमध्ये आदिनाथ सोसायटी, आदिनाथ टेम्पल ट्रस्ट आणि आदिनाथ जैन स्थानक या सर्वांना जो लाभ भेटतोय, येणारी सर्व मिरवणूकची सांगता आदिनाथ सोसायटी इथे होत आहे आणि याचा लाभ आदिनाथ सोसायटीला भेटतोय, याचा आम्हा सर्व आदिनाथवासियांना खूप गर्व आहे.
महावीर स्वामी भगवान का छब्बीस सौ चौपनवा जन्म कल्याणक महोत्सव पुणे में बहुत धूमधाम से मच रहा है. उसका भव्य मिरवणूक, संपूर्ण पुणे शहर का मिरवणूक गोड़ी जी टेम्पल ट्रस्ट से चालू होकर आदिनाथ सोसाइटी अ, समापन हो रहा है और इधर सब आए हुए भाविकों के लिए गौतम स्वामी की व्यवस्था रखी है. सभी को महावीर जयंती की बहुत बहुत शुभेच्छा.